नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागा विभागामार्फत लेक लाडकी योजना ही नवीन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच योजनेसंबंधी असलेला जीआर व फॉर्म संबंधी संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. चला तर मग पाहूया जीआर. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागामार्फत दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हा जीआर पारित करण्यात आला आहे. प्रस्तावनामध्ये मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून माझी कन्या भाग्यश्री ही सुधारित नवीन योजना संदर्भाधीन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सतराच्या निर्णयान्वये लागू करण्यात आली आहे. सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणाकरता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यास अनुसरून राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहूया. माझी कन्या भाग्यश्री योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी lek laadki yojana सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे. नंबर दोन, मुलींच्या शिक्षणास चालना देणे. नंबर तीन, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे. नंबर चार, कुपोषण कमी करणे. नंबर पाच, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. सदर योजनेअंतर्गत खालील अटी व शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रकाधारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण रुपये एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येईल येण्यात येईल. या योजनेच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, ही योजना फक्त पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील.
नंबर दोन, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी मातापित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर मातापित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया क्रिया करणे आवश्यक आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र मातापित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. नंबर पाच, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. नंबर सहा, लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. नंबर सात, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, लाभार्थीचा जन्म दाखला. नंबर दोन, कुटुंब प्रमुख जे आहेत त्यांचा उत्पन्नाचा दाखला. वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. याबाबत तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. नंबर तीन, लाभार्थीचे आधार कार्ड. प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. नंबर चार, पालकाचे आधार कार्ड. नंबर पाच, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. नंबर सहा, रेशन कार्डची झ साक्षांकित प्रत. नंबर सात, मतदान ओळखपत्र. मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला आहे. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला व तसेच कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झाला नसणे आवश्यक आहे. अविवाहित असल्याबाबतचे लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र आवश्यक आहे. या योजनेचा फॉर्म आपण अंगणवाडी सेविकांमार्फत भरायचा आहे व तो अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे. या या योजनेचा फॉर्म व ह्या योजनेचा जीआर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या या प्रकारे मित्रांनो, फक्त अंगणवाडी सेविकांमार्फतच आपल्याला हा फॉर्म भरता येईल. अशा प्रकारे मित्रांनो, सर्व कागदपत्रे जोडून आपण अंगणवाडी सेविकांमार्फत हा फॉर्म भरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या Marathi Tell या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.